भीमाने बैलरूपी महादेवाला जमिनीतून कसे ओढून काढले? केदारनाथचे रहस्य काय आहे? हे महाप्रलयात देखील अविचल आहे. केदारनाथ मंदिर हे भगवान शंकराचे एक हिंदू मंदिर आहे. हे मंदिर भारत देशाच्या उत्तराखंड राज्यातील केदारनाथ गावात मंदाकिनी नदीच्या काठावर बांधले गेले आहे. केदारनाथ हिंदू धर्मातील सर्वात पवित्र स्थानांपैकी एक असून ते 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक तसंच पंचकेदार व छोटा धाम या तीर्थक्षेत्रांपैकी एक मानले जाते. हिमालय पर्वतामध्ये स्थित असलेल्या केदारनाथ मंदिराची निर्मिती पांडवांनी केली, तर आद्य शंकराचार्यांनी ह्या मंदिराचे पुनरुज्जीवन केले असे मानण्यात येते. केदारनाथ सर्व ज्योतिर्लिंगांपैकी सर्वाधिक उंचीवर स्थित असून येथे भेट देण्यासाठी केवळ पायवाट अस्तित्वात आहे. गौरीकुंडहून 14 किलोमीटर लांबीचा खडतर प्रवास करूनच केदारनाथ मंदिराचे दर्शन घेता येते. हे मंदिर अक्षय तृतीया ते कार्तिक पौर्णिमा या कालावधीमध्येच खुले असते. हिवाळ्यामध्ये येथील देवांच्या मूर्ती उखीमठ या स्थानावर आणल्या जातात आणि त्या मूर्ती तेथेच पूजल्या जातात. 2013मध्ये उत्तराखंडमध्ये आलेल्या विध्वंसक पुरामध्ये केदारनाथ गाव पूर्णपणे वाहून गेले व मंदिर परिसराचे देखील मोठे नुकसान झाले. परंतु दगडी केदारनाथ मंदिराला मात्र धक्कासुद्धा पोहोचला नाही. ऋषिकेशपासून 223 किलोमीटर म्हणजे 139 मैल, 3583 मीटर, 11,755 फूट उंचीवर गंगेची उपनदी नदी मंदाकिनी नदीच्या किनाऱ्यावर असलेले हे मंदिर अज्ञात तारखेची दगडी इमारत आहे. मूळ केदारनाथ मंदिर कोणी व केव्हा बांधले हे निश्चित नाही. केदारनाथ या नावाचा अर्थ क्षेत्राचा स्वामी आहे. हे संस्कृत शब्द केदार म्हणजे फील्ड आणि नाथ म्हणजे प्रभू यापासून तयार झाले आहे. काशी केदारा महात्म्य या मजकुरात असे म्हटले आहे की मुक्तीचे पीक येथे उगवते म्हणून त्याला म्हणतात गढवाल प्रदेश. भगवान शिव आणि पंचकेदार मंदिराच्या निर्मितीशी संबंधित अनेक लोककथा सांगितल्या जातात. पंचकेदारबद्दलची एक लोककथा पांडवांशी संबंधित आहे, जे हिंदू महाकाव्य महाभारताचे नायक आहेत. महाकाव्य कुरुक्षेत्र युद्धात पांडवांनी त्यांच्या चुलत भावांचा म्हणजेच कौरवांचा पराभव केला आणि त्यांचा वध केला. त्यांनी युद्धादरम्यान भातृहत्या म्हणजेच गोत्रहत्या आणि ब्राह्मण हत्या, ब्राह्मण पुजारी वर्ग यांची हत्या केल्याच्या पापांचे प्रायश्चित्त करायचे होते. अशा प्रकारे त्यांनी त्यांच्या राज्याचा लगाम त्यांच्या नातेवाईकांकडे सोपविला आणि भगवान शिवाच्या शोधात आणि त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी निघून गेले.
प्रथम ते वाराणसी म्हणजेच काशी या पवित्र शहरात गेले, ज्याला शिवाचे आवडते शहर मानले जाते आणि काशी विश्वनाथ मंदिरासाठी ओळखले जाते. परंतु शिवाला त्यांना टाळायचे होते, कारण ते कुरुक्षेत्र युद्धातील मृत्यू आणि अप्रामाणिकपणामुळे खूप संतापले होते आणि त्यामुळे पांडवांच्या प्रार्थनेबद्दल ते असंवेदनशील होते. म्हणून महाशिवाने बैलाचे म्हणजेच नंदीचे रूप धारण केले आणि गढवाल प्रदेशात लपून बसले. वाराणसीत शिव न सापडल्याने पांडव गढवाल हिमालयात गेले. भीम पाच पांडव बंधूंपैकी दुसरा नंतर दोन पर्वतांवर उभे राहून शिवाचा शोध घेऊ लागला. त्याने गुप्तकाशीजवळ एक बैल चरताना पाहिला. भीमाने तो बैल शिव असल्याचे लगेच ओळखले. भीमाने बैलाला शेपटीने आणि मागच्या पायांनी पकडले, पण बैलाचे रूप असलेला शिव जमिनीत अदृश्य होऊन नंतर काही भागांमध्ये पुन्हा प्रकट झाला. केदारनाथमध्ये कुबड उंचवतात. कुबड उंचावत तुंगनाथमध्ये हात दिसला. रुद्रनाथमध्ये दिसणारा चेहरा, मध्य महेश्वरमध्ये नाभी आणि पोट, पृष्ठभाग आणि केस दिसले. कल्पेश्वरमध्ये पांडवांनी हेच पाच वेगवेगळ्या रूपात पुन्हा प्रकट झाल्यामुळे प्रसन्न झाले. त्यांनी शिवाची पूजा करण्यासाठी पाच ठिकाणी मंदिरे बांधली. कथेचा एक प्रकार भीमाला केवळ बैल पकडण्याचे श्रेय देत नाही, तर त्याला गायब होण्यापासून थांबवतो. परिणामी बैलाचे पाच तुकडे केले गेले आणि पंचकेदार मंदिरे बांधल्यानंतर पांडवांनी मोक्षासाठी केदारनाथ येथे ध्यान केले, यज्ञ म्हणजेच अग्नियज्ञ केला आणि नंतर महापंथ, ज्याला स्वर्गरोहिणी देखील म्हटले जाते, या स्वर्गीय मार्गाने स्वर्ग किंवा मोक्ष प्राप्त केला. केदारनाथ, तुंगनाथ आणि मध्यमहेश्वर मंदिरे सारखीच दिसणारी पंचकेदार मंदिरे उत्तर भारतीय हिमालयीन मंदिर स्थापत्य रचनेत बांधलेली आहेत. पंचकेदार मंदिरामध्ये भगवान शिवाच्या दर्शनाची यात्रा पूर्ण केल्यानंतर भगवान विष्णूचे बद्रीनाथ मंदिरात दर्शन घेणे हा एक अलिखित धार्मिक विधी आहे. भक्ताने अंतिम पुष्टीकारक पुरावा म्हणून भगवान शिवाचा आशीर्वाद मागितला आहे. 12व्या शतकामध्ये केदारनाथ निश्चितपणे एक प्रमुख तीर्थक्षेत्र होते, जेव्हा गहडवाल मंत्री भट्ट लक्ष्मीधर यांनी लिहिलेल्या कृत्यकल्पतरूमध्ये त्यांचा उल्लेख केलेला आहे. केदारनाथ तीर्थ पुरोहित हे या प्रदेशातील प्राचीन ब्राह्मण आहेत. त्यांचे पूर्वज ऋषीमुनी नरनारायणाच्या काळापासून लिंगाची पूजा करत आहेत.
पांडवांचा नातू राजा जनमेजय याने त्यांना या मंदिराची पूजा करण्याचा अधिकार दिला आणि तेव्हापासून ते यात्रेकरूंची पूजा करत असतात. इंग्लिश गिर्यारोहक एरिक शिप्टन 1926 साली याने नोंदवलेल्या परंपरेनुसार अनेक शेकडो वर्षांपूर्वी एक पुजारी केदारनाथ आणि बद्रीनाथ या दोन्ही मंदिरांमध्ये सेवा करत असे. दोन्ही ठिकाणी दररोज प्रवास करत असे. केदारेश्वर ज्योतिर्लिंगाचे मंदिर देशातील 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक सर्वोच्च ज्योतिर्लिंग भारताच्या उत्तराखंड राज्यातील गिरिराज हिमालयात केदारच्या शिखरावर आहे. हा संपूर्ण परिसर केदारनाथ धाम म्हणून ओळखला जातो. हे ठिकाण छोटा चार धामपैकी एक आहे. केदारनाथ धाम आणि मंदिराशी अनेक कथा निगडीत आहेत. या संदर्भात 10 रहस्यमय माहिती काय आहे ती जाणून घेऊया. शिवलिंग उत्पत्तीचे रहस्य. पौराणिक कथेनुसार भगवान विष्णूने विष्णूचे अवतार महातपस्वी नर आणि नारायण ऋषी हिमालयातील केदार शृंगारावर तपश्चर्या करत असत. त्यांच्या उपासनेने प्रसन्न होऊन भगवान शंकर प्रकट झाले आणि त्यांच्या विनंतीनुसार त्यांना ज्योतिर्लिंगाच्या रूपात सदैव निवास करण्याचे वरदान दिले. हिमालयातील केदार नावाच्या शिंगावर केदारनाथ पर्वतराज हे स्थान आहे. केदार खोऱ्यात नर आणि नारायण पर्वत असे दोन पर्वत आहेत. विष्णूच्या 24 अवतारांपैकी एक ही नर आणि नारायण ऋषींची तपोभूमी आहे. दुसऱ्या बाजूला बद्रीनाथ धाम आहे, जिथे भगवान विष्णू विसावतात. बद्रीनाथ धामची स्थापना नारायणाने सतयुगात केल्याचे सांगितले जाते. शिवपुराणातील कोटी रुद्र संहितेतही हाच हेतू व्यक्त केला आहे. दुसरी पांडव कथा. असे म्हटले जाते की पांडव स्वर्गात जात असताना भगवान शिव म्हशीच्या रूपात प्रकट झाले, जे नंतर पृथ्वीमध्ये विलीन झाले, परंतु भीमाने त्याची शेपटी पूर्णपणे विरघळण्यापूर्वीच पकडली. भीमाने ज्या ठिकाणी हे काम केले ते ठिकाण सध्या केदारनाथ धाम म्हणून ओळखले जाते आणि ज्या ठिकाणी त्याचा चेहरा पृथ्वीवरून बाहेर आला त्याला पशुपतीनाथ नेपाळ म्हणतात. या कथेचा पुराणात पंचकेदार की कथा या नावाने तपशीलवार उल्लेख आहे.